नमस्कार. मागणी मधुतारांची दिव्यांगासाठी एक खिडकी योजना. दिव्यांग सेवा सोशल फाउंडेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीने ससून हॉस्पिटल पुणे येथे दिव्यांगासाठी एक खिडकी योजनाविषयी मागणीचे पत्र निवेदन देण्यात आले. मागणी मधुतारांची दिव्यांगासाठी एक खिडकी योजनेची. वृत्त दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी मधुतारा दिव्यांग सेवा सोशल फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने ससून हॉस्पिटल पुणे येथे दिव्यांगांच्या एक खिडकी योजनेविषयी मागणीचे पत्र निवेदन देण्यात आले. दिव्यांगांना तर जर एकाच ठिकाणी तपासणी, दिव्यांगाचं जे प्रमाणपत्र तसेच UDID card असे लाभ मिळाले तर त्यांची हेळसांड होणार नाही व त्यांना समाधान लाभेल. दिव्यांगांना होणाऱ्या त्रासापासून लवकरात लवकर या मागणीचा विचार करून एक खिडकी योजना आणावी अशी मागणी मधुताराने केली. यावेळी मधुताराच्या शिष्टमंडळाने मधुतारा प्रमुख यांच्या हस्ते ससून हॉस्पिटलचे प्रमुख वैद्यकीय अधीक्षक सुपरिटेंडंट डॉक्टर माननीय श्री यलप्पाजी जाधव साहेब यांना निवेदन दिले. यावेळी मधुतारा पुणे जिल्हा प्रमुख श्री अनिलजी दांगडगे, दिव्यांग विभाग पुणे शहराध्यक्ष श्री अक्षय श्रीगोंदे, पुणे शहर दिव्यांग विभाग पुणे शहराध्यक्ष सौ मीनाक्षीताई शिंदे, श्रीमती स्मिताताई वाघोले उपस्थित होते. धन्यवाद.